भंडारा जिल्ह्यामध्ये यावर्षी सुमारास 700 सार्वजनिक गणपती बसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त 5000च्या सुमारास खाजगी गणपती राहणार आहे. प्रशासनाने मोठ्या प्रमाणात यावर तयारी केलेली आहे. बाहेरून आम्हाला 700 होमगार्ड मिळालेले आहे. त्याचबरोबर 1200 कॉन्स्टेबल जे डिस्ट्रिक्ट पोलीसचे आहे ते आम्ही वापरणार आहे. प्रशासनाने मोठे स्तरावर यासाठी तयारी केली. प्रत्येक तालुकामध्ये जाऊन प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेतलेली आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फ्लॅग मार्च आता चालू आहे. राईट कंट्रोल ड्रिल घेतली आहे. जे गणेश मंडळचे जे सदस्य आहेत त्यांना लेखी आणि मौखिक दोन्ही सूचना मीटिंगमध्ये बोलून दिलेली आहे. समाजाचे वेगवेगळे जे घटक आहेत त्यांना बोलून त्यांच्यासोबत मीटिंग भंडारा पोलिसनी केलेली आहे. सोशल मीडिया विशेष म्हणजे एक सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तयार केलेली आहे. कोणीही व्यक्ती जर कोणत्याही समाजाच्या विरोधात, जातीच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणार तर त्यांच्यावर मोठी कारवाई भंडारा पोलीसकडून होईल. परंतु भंडारा जिल्ह्याचे जे नागरिक आहे, शांतप्रिय नागरिक आहे, इथली जी हिस्ट्री आहे, हिस्ट्रीमध्ये काय घडला नाही, तर मी अशी सर्वांच्या माझा असा आव्हान राहील की येणारे दोन्ही सण उत्सव, तिन्ही सण उत्सव म्हणजे गणेश उत्सव, नंतर आपला ईद मिलादुन्नबी, नंतर दुर्गा उत्सव, तिन्ही उत्सव शांतताने साजरा करणार. काही घडला तर त्याबद्दल पोलिसांना इन्फॉर्म करणार. पोलीस या तिन्ही उत्सवमध्ये खूप तयारी करत आहे, तयार लोकांच्या पाठीशी आहे. पोलीस तर्फे भंडारा जिल्ह्याचे सर्व वासियांना येणारे तिन्ही उत्सवबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.